जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. येत्या 15 तारखेपासून पुन्हा बेमुदत साखळी उपोषणाचा इशारा. माननीय संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी हा निर्णय का घेतला, प्रश्न पडणं स्वाभाविक आहे. पण मनोजदादा जरांगे पाटलांचं आठवं उपोषण जे आंतरवालीमध्ये सुरू होतं ते 12-13 दिवसापूर्वी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी पाठवलेले आमदार सुरेश अण्णा धस व जिल्ह्याचे कलेक्टर पांचाळ साहेब यांनी लेखी निवेदन देऊन, आश्वासन देऊन, मुख्यमंत्री दिल्लीत असताना त्यांच्याशी बातचीत करून 8 पैकी ज्या 4 मागण्या मान्य केल्या होत्या त्यामध्ये शिंदे समितीला 1 वर्ष मुदतवाढ, केसेस मागे घेणे असेल, SEBCचा असेल, EWSचा असेल आणि परीक्षा शुल्काचा असेल, त्यानंतर कुणबी नोंदीचे कक्ष उघडणं असेल, ह्या ज्या 4 मागण्या त्यांनी मान्य केल्या होत्या त्याच्यावर आत्तापर्यंत कुठलीही प्रक्रिया कार्यवाही झालेली नाही. मुलांच्या परीक्षा 1 महिन्यावर येऊन ठेपल्या आहेत आणि त्यांच्याकडं फीसाठी सक्त तगादा लावला जात आहे. जे 10% आरक्षण आम्ही मागितलं नव्हतं ते तुम्ही दिलं, तरीसुद्धा आज ज्यांनी SEBCमधून ॲडमिशन घेतले त्यांना फीस मागितल्या जाते. ज्यांनी यापूर्वी EWSमध्ये आरक्षण होतं त्यावेळेस ॲडमिशन घेतलेलं आहे त्यांच्यावरही फीचा तगादा लावला जातो आहे. आणि चंद्रकांत दादा पाटलांनी सर्व मुलींना मोफत शिक्षण म्हणून जी घोषणा केली त्या मुलीसुद्धा आज फीसाठी त्रस्त आहेत. आत्ता या टायमात कुठून फी आणायची आणि कशी भरायची, वर्ष वाया जाते की काय, असा प्रश्न सर्वसामान्य विद्यार्थ्यांना आणि मराठ्यांना पडला आहे. तसंच स्वतःच्या मुलीसाठी खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी एका पत्रकाराला सांगितलं की वर्षाभर लिंबू वगैरे काही काळी जादूचा प्रकार नाही आहे, पण माझ्या मुलीची परीक्षा असल्यामुळं तिच्या अभ्यासात व्यत्यय येऊ नये म्हणून तिने सांगितलं की माझी परीक्षा झाल्यानंतर आपण सागर सोडून वर्षावर जाऊ. तसं पाहिलं तर सागर आणि वर्षा या दोन्ही बंगल्यामधलं अंतर केवळ 1500 फुटांचं. पण आपल्या मुलीच्या भवितव्यासाठी, तिच्या भविष्यासाठी फडणवीस जर तिचं ऐकतात व मुख्यमंत्री असूनसुद्धा मुख्यमंत्र्याच्या निवासस्थानी वर्षा बंगल्यावर जात नाहीत, तेव्हा जशी चिंता आपल्या मुलीची आहे तशी मराठ्यांच्या मुलाबाळांची नसावी का? त्यांच्या भवितव्याचं काय? त्यांच्या शिक्षणाचं काय? परवाला एक मुलगी एक मार्कावरून हुकली म्हणून तिनं आत्महत्या केली. तसं पाहिलं तर या 15 दिवसामध्ये 4 आत्महत्या ह्या मराठा आरक्षणासाठी झाल्या. हे फडणवीसांना ऐकायला जात नाही का? ह्या बातम्या फडणवीस पाहत नाहीत का? ते देशाचे एक श्रेष्ठ मुख्यमंत्री बनून आणि राज्याचे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांना ह्या गोष्टी समजत नाहीत का? ज्याप्रमाणे त्यांना आपल्या स्वतःच्या मुलीची माया येते तसंच दुसऱ्याच्याही मुलाबाळांची माया केली तर त्यांचं नाव मोठं होईल आणि श्रेष्ठत्व प्राप्त होईल. पण असं करताना फडणवीस दिसत नाहीत. त्यांनी आत्तापर्यंत कुणबीच्या शिंदे समितीचं ऑफिस सुरू केलेलं नाही, कक्ष उघडले नाहीत, ज्यांच्या नोंदी सापडल्यात त्यांची व्हॅलिडिटी प्रमाणपत्रे मिळत नाही आहेत. आणि त्यांनी ते आज जवळजवळ 2-3 वर्षापासून गृहमंत्री आहेत, त्यांनी स्वतः यापूर्वीही बऱ्याच वेळा सांगितलं की केसेस मागं घेऊ, पण केसेस मागं न घेता उलट त्या मुलांना आणखी नोटिसा पाठवल्या जात आहेत. याचा अर्थ काय? यापूर्वीही 10-11 वर्षापूर्वी धनगरांचा असाच घात केला, त्यांना पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ म्हणून म्हणाले होते, पण अद्याप त्यांचा STमध्ये समावेश झालेला नाही. या सगळ्या गोष्टींचा उहापोह माननीय संघर्षयोद्धा जरांगे पाटील यांनी केला. आणि शेवटी जर या येत्या 1-2 दिवसामध्ये या गोष्टी सुरू नाही झाल्या, या प्रक्रिया नाही केल्या, त्या नाही राबवलं, तर येत्या 15 तारखेपासून आमरण उपोषणाचा तसेच साखळी उपोषणाचा इशारा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी दिला आहे. तसंच रस्त्यावरची लढाईसुद्धा लढणार असल्याचं जरांगे पाटलांनी सांगितलंय. तेव्हा मायबाप सरकारला विनंती आहे, तुम्ही एक कर्तबगार मुख्यमंत्री आहात आणि मुख्यमंत्र्याला सर्व समाज सारखे असतात. उगा विशिष्ट समाजावर अन्याय करून तुम्ही तुमच्या पायावर दगड पाडून घेऊ नका. राज्यातलं वातावरण कलुषित करू नका. राज्याला जातीयवादात वाटू नका. प्रत्येकाला ज्याचा त्याचा हक्क द्या, एवढीच विनंती. आणि तुम्ही खुशाल सत्ता भोगा, आमचं काहीही एक म्हणणं नाही, पण दलित असो, मुस्लिम असो, धनगर असो अथवा 18 पगड जाती असो, मराठा असो, सर्वांना समान न्याय द्या. तुम्ही न्यायाच्या भूमिकेत राहा, ते दिलेला शब्द पाळा. कारण अगोदरच वातावरण महाराष्ट्रातलं कलुषित होत चाललं आहे. तुम्ही ज्याप्रमाणे विरोधी पक्ष संपवले त्याप्रमाणे मराठा तर संपवणार नाहीत ना, अशी भीती आता मराठा, धनगर, दलित आणि मुस्लिम या समाजांना वाटायला लागली आहे. तुम्ही हिंदू राष्ट्र म्हणता, मराठा हिंदू नाहीत का? मराठ्यावर अन्याय कशासाठी आणि का म्हणून करताय? तुम्ही 1967 पासूनच्या ओबीसी आरक्षणामध्ये बऱ्याच जाती घातल्या, त्यानंतर 90ला काही जाती घातल्या, 94ला काही जाती घातल्या आणि आत्ता 4-6 महिन्यापूर्वी सुद्धा तुम्ही काही जाती ओबीसीमध्ये घातल्या. तसंच मराठा आणि कुणबी एकच ही एवढी एक ओळ तुम्हाला या आरक्षणात घालता येत नाही का? तुम्हाला आडवं येतंय कोण? का मुद्दा म्हणून तुम्हाला मराठा समाजाचा द्वेष आहे हे तरी कळू द्या. हेच आजच्या पत्रकार परिषदेमध्ये माननीय संघर्ष जरांगे पाटलांनी सांगितलं. आणि जर तुम्ही नाही ऐकलं तर यानंतर 6 कोटी मराठे मुंबईत दाखल झाल्याशिवाय राहणार नाहीत आणि येत्या 15 तारखेपासून जागोजाग साखळी उपोषण होणार हे निश्चित. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.